नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल.
तर आज मी तुम्हाला अगदी ढाबा स्टाईल पंजाबी राजमा कसा बनवायचा तर अगदी पारंपरिक पद्धतीने मी घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. तर अगदी पंजाबच्या ढाब्यावर ज्या पद्धतीने त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला राजमा मसाला बनवून दाखवणार आहे. अगदी साजूक तुपामध्ये परतलेला कांदा, टोमॅटो आणि मसाल्याचा झणझणीत स्वाद आणि त्यात शिजवलेले मऊसूत राजमा. हा अगदी ढाबा स्टाईल पंजाबी राजमा मसाला खमंग आणि चविष्ट लागतो. गरम भात किंवा बटर नानसोबत खाल्ल्यास तर त्याची चव अजून खुलून येते. खास पंजाबी चव आपल्या स्वयंपाकघरात अनुभवण्यासाठी आज मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करत आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी लहान सहान टिप्स सहित मी आज रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा आपल्याला राजमा घ्यायचा आहे. तर हा राजमा मी भिजवून घेतलेला आहे. तर संध्याकाळीच मी झोपताना काय केलं, पाण्यामध्ये भिजत घातला होता. तर बघा इथं मस्त असा भिजलेला आहे आणि भिजवलेला राजमा हा आपल्याला 2-3 पाण्याने खळखळ धुवून घ्यायचा आहे आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता त्याच्यासाठी बघा एक मोठा कांदा असा उभा बारीक कट करून घेतलेला आहे, मोठा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक कट करून, नंतर 2 हिरव्या मिरच्या आणि जवळपास 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा. आता आपल्याला राजमा मसाला बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. नंतर आपल्याकडे जे खडे मसाले आहेत की नाही, तर ते खडे मसाले घ्यायचे आहेत. तर मी इथं अगदी 4 लवंग घेतलेले आहेत, 4 मिरे घेतलेले आहेत, दालचिनीचा तुकडा, 1 मसाला इलायची घेतलेली आहे. नंतर तुम्हाला आणखी काय ॲड करायचे असतील तर करू शकतात. नंतर इथं बघा थोडंसं 3 ते 4 चमचे पोहे खायच्या चमच्याने सुकं खोबरं किसून घ्यायचं. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. नंतर बघा इथं आपल्याला 1 चमचा लाल तिखट लागणार आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट लागणार आहे, अर्धा चमचा हळद लागणार आहे, गरम मसाला लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा, नंतर चवीनुसार मीठ लागणार आहे, कसुरी मेथी लागणार आहे थोडीशी आणि 1 चमचा धने पावडर लागणार आहे. आता एवढे मसाले आपल्याला लागणार आहेत. तर आता सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे कुकर आणि कुकरमध्ये हे जे आपण भिजवलेले राजमा आहेत की नाही, तर ते राजमा आपल्याला या कुकरमध्ये घालायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं, राजमा हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे कुकरला. आता मी तुम्हाला प्रमाण सांगते. आपण राजमा ज्या वाटीने मोजून घेतलेला आहे की नाही, तर 1 वाटी राजमा आहे आणि वजनीप्रमाणे म्हणलं तर तो 200 ग्रॅम आहे.
आता त्याच वाटीने आपल्याला राजमा ज्या वाटीने घेतलेला आहे तर त्याच वाटीने अडीच वाटी उकडण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ. म्हणजे याने काय होतं, भाजीला चव लागते आणि राजमा हा चवदार लागतो. आणि नंतर मिक्स करायचं चमच्याने, कुकरला झाकण लावायचं आणि गॅस चालू करून कुकरला आपल्याला जवळपास 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इकडे कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण काय करायचं आहे, मसाला बनवून घ्यायचा आहे. आता बघा इकडे दुसऱ्या गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं आणि सुरुवातीला आपल्याला खडे मसाले सर्व तेलामध्ये घालायचे आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला अद्रक, लसूण, हिरवी मिरची घालायची आणि नंतर याच्यामध्ये जो बारीक उभा चिरलेला कांदा आहे तर तो आपल्याला घालायचा आहे. चांगला असा गुलाबी रंग होईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये परतल्या जातो आणि नंतर जे आपलं सुकं खोबरं आपण किसून घेतलेलं होतं तर ते याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला काही सेकंदातच आपल्याला बारीक चिरलेला जो टोमॅटो होता तर तो टोमॅटो घालायचा. आणि सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे बघा, घाई गडबडीच्या वेळी कसं कांदा आणि टोमॅटो पटकन शिजल्या जात नाही, परतल्या जात नाही, त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे घालायचं आहे थोडंसं मीठ. इकडं कुकरच्या पण शिट्ट्या होत आहेत आणि बघा मस्त असं इथं टोमॅटो आपल्याला मऊ शिजवून घ्यायचा आहे. आता बघा गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला आणि हे मिश्रण आपल्याला मसाल्याचं जे मिश्रण आहे ते थंड झालं की लगेच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि त्याची होता होईल एवढी बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे. आता बघा इकडे प्युरी मी बारीक बनवून घेतलेली आहे. राजमा मस्त शिजलेला आहे. आता शिजलेला आहे त्याच्यावरचं पाणी एका मी भाजी पात्रात नितळून काढलेलं आहे आणि त्यातला जो राजमा आहे तर तो राजमा आपल्याला एका पात्रामध्ये काढून घ्यायचा आहे एका भांड्यात. तर हा राजमा बघा एकदम असा मऊसूत असा शिजलेला आहे. तर राजमा मी एका भांड्यामध्ये काढून घेतला आणि त्याचं जे शिजवलेलं पाणी आहे तर ते पाणी अजिबात ओतून द्यायचं नाही, ते मी एका भाजीपात्रात काढून ठेवलेलं आहे. कारण कसं आपण तेच पाणी, आपण राजमा शिजवलेलं जे पाणी आहे तर तेच पाणी आपण भाजीसाठी वापरणार आहोत. तर भाजीसाठी जो रस्सा करायचा आहे तर तेच पाण्याचा आपण वापर करणार आहोत. आता इकडे बघा गॅस चालू केला आणि त्याच कढईमध्ये परत आपल्याला 3 ते 4 पळ्या तेल घालायचं आहे. आता आपल्याला ढाबा स्टाईल पद्धतीने राजमा मसाला बनवायचा म्हटल्यावर थोडंसं तेल जास्त घालायचं आहे. तर कॅटलीमध्ये जी पळी असते तर त्याच पळीने आपल्याला जवळपास 3 पळ्या तेल घालायचं आणि जे मिक्सरला आपण मसाला बनवून घेतलेला होता म्हणजे प्युरी बनवलेली होती तर ती आपल्याला तेलामध्ये घालायची आहे. ती चांगली परतून घ्यायची, त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची.
कारण कसं आपण कांदा टोमॅटो हे भाजून घेतलेलं होतं तरी सुद्धा त्याच्यामध्ये आपण प्युरी बनवल्यानंतर थोडाफार कच्चेपणा राहतो, तर तो कच्चेपणा चांगला असा निघून जाईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता इकडं बघा, आता लगेच आपल्याला इकडं मसाले घ्यायचे आहेत. एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये धने पावडर घालायची आहे, नंतर काश्मीरी लाल तिखट घालायचं. आपण जे घेतलेले होते सगळे मसाले तर ते याच्यामध्ये घालायचे आहेत. हळद घालायची, लाल तिखट, काश्मीरी तिखट, गरम मसाला घालायचा, नंतर धने पावडर घालायची, कसुरी मेथी घालायची. तर बघा, एका वाटीमध्ये मी सर्व मसाले घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं. आता सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे आता ढाबा स्टाईल पद्धतीने राजमा मसाला बनवतोय म्हटल्यावर आपल्याला जी ढाब्यावर भाजी बनवतात तर तीच चव आपली घरी यायलाच पाहिजे की नाही. मग त्याच्यासाठी सर्वात सिक्रेट एक गोष्ट आज आपल्याला या भाजीमध्ये घालायची मी सांगणार आहे, ती म्हणजे पिठी साखर. तर पोहे खायच्या चमच्याने अगदी एक चमचा, छोटा एक चमचा पिठी साखर घालायची आहे. आणि नंतर जे आपण राजमा उकडलेलं पाणी होतं शिजवलेलं, तर ते पाणी आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे आणि नंतर सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतात, हे जे सर्व मसाले आहेत तर ते चांगले असे फुलले जातात. आता इकडे बघा, मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. तर बघा, तेल सोडायला सुरुवात केलेली आहे मसाल्याने. आणि नंतर वाटीमध्ये जे आपण मसाले तयार म्हणजे मसाला केलेला होता तर तो मसाला आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही या पद्धतीने ना एकदा नक्कीच हा राजमा मसाला बनवून बघा. नक्कीच तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच तुम्ही 2 भाकरी खाल्ल्याशिवाय राहणार नाही, मी गॅरंटीने सांगते. आणि तुम्ही अगदी बोटं काय, तुम्ही ताट देखील चाटून पुसून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. एवढी टेस्टी ही राजमा मसाला घरच्या घरी म्हणजे खरंच खूप टेस्टी लागतो. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आणि बघा, नंतर आपल्याला हे मसाले छान शिजवून घ्यायचे आहे. त्याच्यावर झाकण ठेवलं आणि नंतर 2 ते 3 मिनिट शिजवून घेतले तर मस्त असं तेल सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि नंतर काय करायचं, याच्यामध्ये जो आपण राजमा घेतलेला होता उकडून तर तो याच्यामध्ये राजमा घालायचा आहे आणि सर्व मसाले राजमा हा मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायच्या. आता इथं पाहू शकतात बघा, ही भाजी एकदम अशी घटसर दाटसर तुम्हाला दिसत असेल, पण याच्यामध्ये आता आज आपण राजमा मसाला बनवतोय म्हटल्यावर काय करायचं, आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पण आधी बघा थोडंसं आपल्याला मीठ घालायचं, तर मीठ जरा थोडंसं बेतानीच घाला, कारण कसं राजमा उकडताना सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं. आता याच्यामध्ये जे आपण राजमा शिजवलेलं पाणी काढून घेतलं होतं एका भांड्यामध्ये, तर ते सर्व पाणी म्हणजे जवळपास 2 वाट्या पाणी होतं.
अडीच वाट्या आपण घातलेलं होतं, पण शिजण्यासाठी अर्धी वाटी लागलं असतं आणि नंतर बघा 1.5 ते 2 वाट्या पाणी होतं, तर तेवढं पाणी घातलं. आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे छोले मसाला. तर छोले मसाला जर तुमच्याकडे नसेल, म्हणजे जर तुमच्याकडे राजमा मसाला जर नसेल ना, तर तुम्ही छोले मसाला घातला ना तरी सुद्धा चांगला आहे. आणि राजमा मसाला जर असेल तर मग तर सर्वातच उत्तम आहे. आणि जर तुम्हाला आणखी जास्तीची भाजी जर वाढवायची असेल ना, तर तुम्ही चांगलं पाणी सुद्धा वापरू शकता थोडंसं. तर बघा मी जेवढी म्हणजे भाजी बनवली आहे तेवढं म्हणजे जेवढं उकडायला पाणी ठेवलं होतं राजमा शिजवायला, तर तेवढेच पाण्याची भाजी केलेली आहे. आता भाजी मस्त शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी तर चमचमीत आणि झणझणीत अशी पंजाबी ढाबा राजमा मसाला इथं आपला तयार झालेला आहे. नंतर याच्यावरून घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर पाहता क्षणी असं वाटायलंय की भाजी घ्यावी आणि मस्त असं. आणि ही भाजी की नाही तुम्ही भातावर, भाकरीसोबत, पोळीसोबत, तर तुम्ही ही भाजी एकदम म्हणजे कशासोबत सुद्धा खाऊ शकतात. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर मला एक सांगा, रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.